Rajyapal CP Radhakrishnan यांनी महात्मा गांधी यांच्या 77व्या बलिदान दिनानिमित्त आज दक्षिण mumbai तील महात्मा गांधी स्मारक असलेल्या manibhavanला भेट दिली. सुरुवातीला राज्यपालांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण केली आणि प्रार्थना सभेत सहभाग घेतला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी महात्मा गांधीजींचे आवडते भजन रघुपती राघव राजाराम गायले. त्यानंतर राज्यपालांनी manibhavan संग्रहालयाला भेट देऊन महात्मा गांधी ज्या कक्षात वास्तव्याला असत त्या वास्तूला भेट दिली. यावेळी बोलताना राज्यपालांनी सर्वांना जात, पंथ आणि धर्म यांच्या संकीर्ण मतभेदापलीकडे जाण्याचे आवाहन केले. विद्यार्थ्यांनी महात्मा गांधीजींच्या सत्य, अहिंसा आणि सदाचाराच्या विचाराचे पालन करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. याप्रसंगी manibhavanच्या विश्वस्त व पदाधिकारी उषा ठक्कर, संध्या मेहता, योगेश कामदार, फाल्गुनी मेहता, रक्षा मेहता, मेघश्याम आजगावकर आणि सजीव राजन उपस्थित होते. 1917 ते 1934 या काळात manibhavan हे महात्मा गांधीजींचे mumbai तील निवासस्थान होते. manibhavanच्या इतिहासानुसार 1919मध्ये महात्मा गांधींनी सत्याग्रहाची आणि 1932मध्ये सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात येथूनच केली होती.